नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, मी मार्केटमधून हे पटडीच्या शेंगा आणलेल्या आहेत, याची भाजी करणार आहे. आता याला साफसूफ करून घेते मी. असे पाठीमागचे काढायचे आणि याला खूप चिरायचं. हे बघा, मी याला मधातून कट करून घेते. अशी हुबे असे करायचे, मग नंतर याच्या बारीक बारीक फोडी करायचे. हे बघा, अशा करून घ्यायच्यात आपल्याला सर्व. छान आहेत, कवळे आहेत शेंगा. थोडे मोठे असले की निब्बर राहतात. मीडियम साईजचे आणले, जास्त मोठ्या पण नाही आणि जास्त बारीक पण नाही आहे. मस्त अशी झणझणीत भाजी करणार आहे आज. हे बघा, शेंगा कट झालेले आहेत. याला स्वच्छ धुवून घेते आणि आता फोडणी मारायची, आपल्याला तडका मारायची, तडक्याची तयारी करणार आहे. चला मग. हे बघा, मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत त्या शेंगा आणि उकडायला ठेवते. शेंगा उकडायला ठेवलेल्या आहेत लेचकीमध्ये. हे बघू शकता, कढई वर ठेवलेले आहे, गॅस चालू करून. हे बघा, इथं साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे. कांदा लसूण मसाला घेते, लसूण आहे आणि कढीपत्ता आणि कारळाची चटणी आहे, हे खोबरा, शेंगदाण्याचे कूट आहे. हे बघा, इथे मी शेंगा याला धुवून घेतले स्वच्छ दोन तीन पाण्यामध्ये आणि उकडून पण घेतलेले आहेत. एक वाफ निघू दिली याला. कढई तापलेली आहे, तेल टाकते. तेल हे बघा छान कडक तपलेलं आहे. जिरे टाकलेत अगोदर, कढीपत्ता आहे, लसूण अद्रक. याला छान लाल होत देते. लाल झालं ना, यामध्ये मिरची पावडर वगैरे टाकून घेते. झालेला आहे, लाल झालेला आहे आपला लसूण. यामध्ये मिरची पावडर टाकून घेते. दोन चमचे टाकलेले आहे. हळद आहे, धनिया पावडर. याला थोडं हलवून घेते. मिरची चांगलं भाजून घेते. कडक फोडणी बसली ना तरच भाजी आपली खायला चव लागेल. हे बघा, मस्त असं मिरची भाजलेलं आहे. यामध्ये मी शेंगा टाकून घेणार आहे.
मी एका टायमापुरती केलेली आहे भाजी. हे बघा, तेलामध्ये चांगलं फ्राय झालेलं आहे. त्यामध्ये सगळं आता साहित्य आपण वाटून घेतलेले आहे, हे टाकून घेते मी सर्व. हे कारळाची चटणी आहे. बघा, खोबरं टाकून घेते, कारण आपली भाजी एकदम चविष्ट लागेल खायला खोबरं टाकल्यानंतर. हे कांदा लसूण मसाला आहे, ते टाकून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचे कमेंटमध्ये कळवा कसे भेटतात काय नाही, काय भावाचे शेंगा. इकडं पंचवीस रुपये पाव आहेत. ह्यामध्ये मी चवीनुसार नमक टाकते. खायला खूप चव लागते भाजी, नक्की एकदा करून बघा तुम्ही. जुन्या पद्धतीचे आहे, आता कोणी आजकाल करत नाही आहे जास्ती. त्यांना प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं दिलेली आहेत. आमच्याकडे पटडीची भाजी म्हणतात त्याला, पटडीच्या शेंगाची. तुमच्याकडे काय म्हणतात काय नाही मला नक्की सांगा. पाणी टाकून घेते अर्धा ग्लास, कारण भातासोबत सुद्धा खायला आपल्याला होईल ना, जास्त घट्ट झालं तर भातासोबत लागेल नाही, त्यासाठी थोडी पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, मिडियम साईजची करणार आहे. झाला तर शिजून घेते याला आणि नंतर तुम्हाला दाखवते कशी झाली काय नाही. थोडासा मसाला टाकलेला आहे, गरम मसाला आहे. हे बघा, कोथिंबीर टाकून घेते. आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे, बघू शकता झालेली आहे. हे बघा कसा सुगंध सुटलेला आहे, घमघम मस्त झालेले आहे. शेंट एकदम भारी येतोय भाजीचा. आता झाकून ठेवते यावर, आता बंद करून टाकते गॅस.